भारतात मासे खाण्याचं प्रमाण जास्ती आहे हा प्रश्न बरोबर आहे, पण ते जेवढं असायला पाहिजे तेवढं नाही आहे अजूनही. आणि कुठल्या प्रकारचे मासे जास्ती खाल्ले जातात, तर समुद्रकिनारा लाभला आहे त्या भागात समुद्री मासे खाल्ले जातात. पण जिथं समुद्रकिनारा लाभलेला नाही आहे किंवा महाराष्ट्रातला देशावरचा भाग म्हणूयात किंवा नांदेड बिंदेड हा जो भाग आहे, तिथं गोड्या पाण्यातले मासे प्रिफर होतात. कारण एकतर पूर्वी ट्रान्सपोर्टेशन नसल्यामुळे समुद्री मासा तिथपर्यंत जाऊ शकत नव्हता, त्यामुळे तिथं गोड्या पाण्यातला मासा खायची पद्धत लागू पडली किंवा ती चालू झाली असं म्हणूयात आपण. आता ट्रान्सपोर्टेशन वाढले, आता समुद्राचा मासा सर्वदूर पोचायला लागलेला आहे. वेगवेगळ्या कोस्टल किनाऱ्यांवरनं तो मासा येतोय. म्हणजे आता महाराष्ट्रातलं फिशिंग एक जूनपासून बंद होतं, अशा वेळी कलकत्ता साईडनी माल येत असतो, पण तोही महाराष्ट्रात पोचतो सगळीकडे. त्यामुळे आता थोडंसं वाढलंय ते समुद्री मासे खाण्याचं प्रमाण वाढलंय, त्याचं प्रमाण थोडंसं वाढलं आहे. आता खारा पाण्यातला मासा खायचा. ह्या व्यतिरिक्त माशाचं फार्मिंगही आता महाराष्ट्रात जोरात चालू झालेलं आहे. म्हणजे फार्मिंगची कोळंबी वगैरे तुम्हाला माहिती असेल आहे, फार्मिंगचाही मासा आता खाल्ला जातोय.
आणि कुठला चांगला असतो, गोड्या पाण्यातले की खाऱ्या पाण्यातला?
तसं नाही सांगता येणार स्पेसिफिक, कारण मासा मासा आहे, तो चांगलाच आहे कुठलाही. तुमच्या खाण्याच्या सवयीवर आहे, तुम्हाला कुठला अपील होतोय, कुठली चव तुम्हाला अपील होते, तो तुम्ही खात राहा रेग्युलर.
आणि कोणत्या माशांमध्ये हे कुठले पोषण मूल्य हे जास्त असतात?
आता मासा वाईज जर सांगायचे म्हणले आपण एक दोन तीन मासे जर बघितले तर आता आपण सगळ्यात सर्वाधिक खाल्ला जाणारा किंवा सगळ्यात मॅक्सिमम महाराष्ट्रात खाल्ला जाणार आहे पॉपलेट, ज्याला आता राज्य मासाचा दर्जा देण्यात आलेला आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं. पॉपलेट, सिल्वर पॉपलेट म्हणूयात आपण. त्यात तुम्हाला ओमेगा थ्री आहे, लीन प्रोटीन्स आहेत, प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, काही स्वरूपात आयर्न आहे, काही स्वरूपात मर्क्युरी आहे. तर या गोष्टी पॉपलेटमध्ये आहे. आता याचा उपयोग काय, पॉपलेट का खावा किंवा पॉपलेटमुळे काय होतं? तर पॉपलेटमुळे होताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ओमेगा थ्री. ओमेगा थ्री हे तुमच्या मेंदूकरता खूप चांगले, हार्टकरता चांगले. मी एक महत्त्वाचं हे सांगायचं विसरलो, B twelve, vitamin B twelve हे प्रत्येक मासाने प्रमाण वेगवेगळं असतं. पण पॉपलेट स्पेसिफिकली जर बघितलं तर पॉपलेट तुमचं डिमेन्शिया वगैरे होण्याचं प्रमाण कमी करू शकतो. पॉपलेट जर खाण्यात व्यवस्थित असेल, तुमच्या हार्ट अटॅकचं प्रमाण कमी होतं, कारण रक्तातल्या गुठळ्या होत नाही पॉपलेट खाण्यात असेल तर. सो हे दोन फार मोठे फायदे आहेत पॉपलेटचे. ओमेगा थ्री आहे किंवा व्हिटॅमिन डी आहे, त्यामुळे तुमची दृष्टी चांगली राहते. आपण काय म्हणता येईल त्याला, एक वार्धक्याची लक्षणं लवकर दिसणं जे म्हणतो, सुरकुत्या वगैरे स्किनवर, हे जर पॉपलेट खाण्यात असेल तर पडणार नाहीत किंवा येत नाही. त्यामुळे स्किन तजेलदार राहते, मग त्याच्यावर एक ग्लो येतो पॉपलेट खाण्याने. सो पॉपलेटचे हे सगळे फायदे कन्सिडर करता येईल.